जे काही कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येच्या नंतर झालं, याचे प्रमुख सूत्रधार हे आताचे जे उमेदवार आहेत हेच त्याच्यामध्ये आहेत. प्रत्येकामध्ये वैमनस्य निर्माण करणं, कटुता निर्माण करणं ही त्यांची सातत्याची भूमिका आहे. आणि त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे अशा पद्धतीचं ते त्या ठिकाणी उमेदवार आहे. मी तर माझा पालकमंत्री नितेश राणेंना सवाल आहे की ज्यांनी तुमचं घर जाळलं, ज्यांनी राणेंचे फोटो जाळले, त्याला तुम्ही त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, तर तो राग तुम्ही त्यांचा विसरलात का, हा प्रश्न त्या ठिकाणी माझा आहे. खरं तर हे सगळं असताना सुद्धा त्यावेळी ज्यावेळी ते पहिले नगराध्यक्ष स्वाभिमानमधनं झाले त्यावेळी निलेश राणेंचे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर उपकार की त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणी राजकीय वैमनस्य निर्माण केलं, कोण याचा सूत्रधार होता, कोणी कटुता आणली, कोणी त्या ठिकाणी फोटो जाळले, कोणी त्या ठिकाणी बंगला जाळला, कोणी नारायण राणेंचे फोटो जाळले, हे सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी निलेश राणेंनी, खासदार निलेश राणेंनी त्यावेळी त्यांना उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची. हे नमीर नलावड्यावर त्यांचे उपकार आहेत निलेश राणेचे. दुसरं, राणेंवरचं जे प्रेम आहे हे सगळं प्रेम बेगडी आहे. आता त्यांना पराभवाची चाहूल लागलेली आहे. मोठ्या मताधिक्यानं ते पराभूत होत आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला. ते सांगत होते ना की आम्ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करणार, म्हणजे त्यांचा विकास, आमचा मुद्दा भ्रष्टाचार. विकासाचं नाव गोंडस घेतलेलं आहे, विकासाच्या गोंडस नावाखाली चाललेला भ्रष्टाचार, त्याच्यावर निवडणूक लढवणारे आता या मुद्द्यांवर का आले? तर त्यांचा त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी होतोय. आणि ज्या ज्यावेळी मी राणेंच्या बरोबर, खासदार राणेंच्या बरोबर मी ज्यावेळी गेलो पक्षामध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यावेळी मी ज्या ज्यावेळी गेलो त्यावेळी त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिलेलो आहे. आणि खासदार नारायण राणे हे या आता राज्याचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर कोणाचाही संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही, पण ज्यांनी हे सगळं घडवलं तेच आता त्या ठिकाणी उलटी भूमिका जनतेच्या समोर त्या ठिकाणी पराभवाची चाहूल लागल्याच्या नंतर मांडतायत. आणि त्यामुळे एक हिंदीमध्ये म्हण आहे, सौ चूहे खाके बिल्ली हज को चली, तशा पद्धतीनं हे सुरू आहे.